नमस्कार, Pratiksha Recipesमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. कधी कधी काय होतं ना, भाजीला काहीच नसतं, अगदी भूक लागलेली असते आणि काहीतरी झणझणीत खायची इच्छा असते, पोट भरेल असं. तर आज मी तुम्हाला भाजीला काही नसताना मस्त अशी झणझणीत तर्रीदार भज्याची आमटी करून दाखवणार आहे. अप्रतिम होते. यातली भजी बघा किती छान मऊसूत अगदी जाळीदार बनून तयार झाली आहे, चवदारही आहेत. रेसिपीला सुरुवात करूया, पण त्या अगोदर चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयकॉनवर हिट करून ऑलवर क्लिक करा, म्हणजे माझ्या प्रत्येक येणाऱ्या नव्या व्हिडिओचे अपडेट्स तुम्हाला मिळत राहतील. सर्वात अगोदर इथे आपल्याला कांदे भाजायला घ्यायचे, तर दोन असे मध्यम आकाराचे छोट्या आकाराचे कांदे घेतलेले आहेत. याला ज्या मुळ्या असतात ना त्या मी कापून घेतलेल्या आहेत. वरचं एक टरलं किंवा साल आहे ना ती काढून घेतलेली, स्वच्छ कांदा धुवून घेतलाय आणि 2 ते 3 चिरा याला मी दिलाय. आतमध्ये बघून घ्यायचा कांदा चांगला आहे की नाही. काळी काजळी आलेला कांदा घ्यायचा नाही. एक तुकडा इथे खोबऱ्याचा घेतलाय, तोही असा आगीवर आपल्याला हुरपळून घ्यायचा आहे, अति भाजायचा नाहीये. कडाकडा याच्या भाजल्या गेलाय. आता बघा हा तुम्हाला जास्त काळा भाजलेला दिसत असेल, पण यावरचं फक्त आवरण भाजलं गेलंय, जास्त हा भाजलेला नाहीये. काढून घेऊयात. आणि कांदे भाजत आहे तोपर्यंत बघा इथे स्लायसरच्या मदतीने याचे असे मी काप करून घेणार आहे. आणि उलटपलट करत मध्यभागीसुद्धा छान आतपर्यंत कांदा हा मस्तपैकी भाजला गेलेला आहे. अगदी चुलीवर भाजतो तसाच इथे तयार झालेला आहे. आता हा सुद्धा काढून घेऊयात. मसाल्यांमध्ये काय काय साहित्य लागेल ते बघूया. कांदा आहे, सुकं खोबरं आहे, 10-12 लसणाच्या पाकळ्या, 1 इंच आल्याचा तुकडा, कोथिंबीर आपल्याला वाटून घ्यायची आहे. एक मोठा चमचा हरभऱ्याची डाळ घेतली आहे. डाळीमुळे ना दाटसरपणा येतो रस्स्याला आणि चवही छान लागते. आता असा कांदा मी इथे फोडून ठेवते म्हणजे थंड होईल आणि हे थंड होत आहे ना मग आपल्याला वाटून घ्यायचं आहे. तोपर्यंत इथे आपण भज्यासाठी पीठ भिजवून घेऊयात. तर साधारण 1 ते 1.5 वाटी इथे मी डाळीचं पीठ घेतलं आहे. यामध्ये अगदी 2 चिमूट लाल तिखट घातलं आहे, हळद घातली आहे, अर्धा चमचा यामध्ये ओवा असा हातावर चोळून घालायचा म्हणजे याचा सुवास छान येतो भज्यांमध्ये. ओवा बिलकुल स्किप करू नका. तिखट जास्त आपल्याला बनवायची नाही आहे ही भजी. चवीपुरतं मीठ घातलं आहे आणि त्यानंतर भरपूरशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि सुकं साहित्य अगोदर चांगलं मिक्स करून घेऊयात. त्यानंतर गरजेनुसार यामध्ये थोडं थोडं करत पाणी घालत याचं आपण मिश्रण बनवून घेऊयात. जास्त घट्टसर ठेवणार नाही आहे, थोडंसं जास्तीचं सैलसरच हे मिश्रण मी बनवणार आहे, कारण छान जाळीदार आणि नरम ही भजी झाली ना तर आमटीमध्ये उत्तम लागतात. यामध्ये आता खाण्याचा सोडा घालायचा आहे 2 चिमूट, म्हणजे छान जाळीदार अशी ही भजी बनवून तयार होईल. वरतून गरजेनुसार पाणी घालून छान इथे असं सैलसर पातळसर बॅटर तयार करून घेतले. बघा कितपत सैलसर आहे, बघता क्षणी तुमचे लक्षात येत असेल याची कन्सिस्टन्सी कशी आहे ती.
आता हे साईडला ठेवून देऊयात. तोपर्यंत इथे आपल्या कढईमध्ये आता थोडंसं तेल घालून यामध्ये हरभरा डाळ मी भाजून घेते. मंद आचेवर भाजून घ्यायची, एकसारखी लालसर झाली आहे बघा. आता काढून घेते. याऐवजी ना तुम्ही डाळसुद्धा घालू शकता किंवा बाजरीचं पीठसुद्धा भाजून घेऊ शकता, जेणेकरून रशाला छान दाटसरपणा येतो. आता हलकंसं खोबरं तेलावर मी पुन्हा एकदा परतून घेते आणि सोबतच लसूणसुद्धा घातलाय. आता हे भाजल्यानंतर ना काढून घेऊयात आणि थंड होऊ द्यायचं आहे. आणि मग आपण आता सर्व मसाला जो आहे ना तो मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून आणि मग छान आता बारीक वाटून घ्यायची, याची पेस्ट करायची आपल्याला. जाडसर वाटले गेले. आता यामध्ये गरजेपुरतं थोडंसं पाणी घालायचं आणि मस्तपैकी इथे बघा हे वाटण आता बनून तयार झालेलं आहे. आता आमटीला फोडणी देऊन घेऊयात. कढईमध्ये 2 मोठे चमचे तेल घातले. तेल गरम झालं की 7-8 कढीपत्त्याचे पाने छान तडतडू द्यायचे. त्यानंतर अर्धा चमचा लाल तिखट, 1 चमचा मटण मसाला, 1 चमचा गरम मसाला आणि 1 मोठा चमचा यामध्ये रेग्युलर आपण भाजीसाठी जो काळा मसाला वापरतो तो इथे मी घातलेला आहे. तेल कमी तापलेलं असावं म्हणजे मसाले छान परतवला जातात, जळत नाही. आता यामध्ये जे वाटण आपण बनवलंय तेही टाकून घेऊयात आणि छान आता ह्या मसाल्यांबरोबर तेल सुटेपर्यंत किंवा छान कोरडं होईपर्यंत ना आपल्याला परतून घ्यायचं आहे. आमटीकरिता चवीपुरतं मीठही घातलं आहे. चांगलं मिक्स करून घेते. खूप छान सुगंध दरवळतोय. हे वाटण ना खूप अप्रतिम होतं. याचा सुवाससुद्धा खूप छान येतो. धनेपूड राहिली होती तर 1.5 चमचा इथे मी धनेपूड घातली आहे. धनपूड नसेल ना तर तुम्ही धनंसुद्धा यामध्ये गरम करून आणि वाटणामध्ये वाटून घेऊ शकता बरं का. तर बघा वाटण छान कोरडं झालंय, मस्त त्याला तेलसुद्धा सुटलं होतं. आता यामध्ये पाणी टाकून घेते. थोडंसं पाणी घालून छान वाटण एकदा मिक्स करून घेतलं म्हणजे याच्या गाठी राहणार नाही. आता गरजेनुसार यामध्ये पाणी टाकून घेते आणि रस्सा बघा अति पातळसर नाही बनवायचा आहे, थोडंसं दाटसर ठेवायचं आहे. यामध्ये आपण हरभऱ्याचं डाळ घातली आहे त्यामुळे छान रस्सा दाटसरपणा आला आहे. या व्यतिरिक्त ना तुम्ही डाळ घालू शकता किंवा बाजरीचं पीठ जसं मी सांगितलं आहे तसं भाजूनसुद्धा यामध्ये पाण्यामध्ये मिक्स करून टाकू शकता, म्हणजे रश्श्याला दाटसरपणा येतो. रश्श्याला छान उकळी आली आहे. हा फेस दिसत असेल, हा स्थिर झाला ना की याच्या खाली बघा पूर्ण आमटीची ना तरी आहे. आता इथे आपण भजे काढायला घेऊयात, कारण आमटीला उकळ आली आहे. तेलही कढईमध्ये गरम करून घेतलंय. थोडंसं मिश्रण टाकून बघितलं, तेल व्यवस्थित तापलेलं आहे. आता असे आपण एक एक करून ह्या मिश्रणाचे भजे काढणार आहोत. जर तुम्हाला अगदी गोल भजी बनवायची असेल ना तर थोडंसं घट्टसरसुद्धा तुम्ही हे मिश्रण ठेवू शकता, पण मला अशी सैलसरच मिश्रणाची भजी आवडतात, कारण ती छान जाळीदार होतात आणि नरमसुद्धा होतात, मऊसूत होतात, खायलाही छान लागतात. आता अति तळायची नाही आहेत ही भजी.
तळताना पिवळसर रंग आला की हळूहळू लाल रंग येऊ लागतो आणि त्या स्टेजला ही भजी मी तेलातनं काढून घेतली आहे. काढल्यानंतर गरम गरम भजी आता ह्या आमटीमध्ये आपल्याला टाकून घ्यायची आहे. मी सांगितल्याप्रमाणे बघा किती छान तरी आहे. हा फेस स्थिर झाला ना की सर्व तरी बाहेर येते. आता यामध्ये आपण ही तळलेली भजी टाकून घेऊयात. एकदा मिक्स करायचं आणि लो फ्लेमवर 1-1.5 मिनिटासाठी छान आता ही आमटी उकळू द्यायची. एकदा आमटीला मोठी उकळ आले की गॅस मंद करायचा आणि 5-6 मिनिटासाठी ही आमटी उकळू द्यायची, म्हणजे तरीही जात नाही आणि खूप छान चव येते. तर इथे गरमागरम भज्याची आमटी आपली बनवून तयार आहे. ज्वारीच्या बाजरीच्या भाकरीसोबत अप्रतिम लागते. रेसिपी नक्की करा. आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटूया अशीच एका छानशा रेसिपीबरोबर. धन्यवाद.